सांगितलं मग पाणी टाकायचं, पाणी टाकलं तर क्लिअर झालं.
आमचे हे आचार्य आहेत आजचे.
हा.
27 वर्ष झाले.
आणि
वय आहे आता 21.
ओके, व्हिडिओ पण केला. नमस्कार मित्रांनो, सोजन गतर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आपल्या इथे हळद झालेली आहे आणि हळदीनंतर म्हणजे 2 वाजेपर्यंत नाचत होतो हळद वगैरे. आणि आता आमच्याकडे बेत चालला आहे, तर अंडा राईस ब्रेड म्हणजे असं बनवतोय. तर इकडे बनवतोय तन्मय आहे या साईडला, तर आमच्याकडे लक्ष आहे आणि त्याच्या बाबाचं ना लक्ष, तर त्या लक्ष बोलतात.
लक्ष्या. ठुबकवाले.
आणि जर असं बोललं ना तर कोकणातील ह्या अशा नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात. आणि आज सर्वच कुक असतात आणि जे मुलं एकत्र येऊन जेवण बनवायची मजा आहे ना वेगळीच असते. आणि मित्रांनो खूप सारी धमाल झाली, म्हणजे बँजो सेटअप जो होता तो आमचाच होता. इकडं कीबोर्ड मास्टर आमचे तुषार आहे आणि हे सर्व बाकी पोरं आहेत ना, तर बँजो सेटअप म्हणजे पुरे कोण रोटो वाजवतं, कोण बेस वाजवतं, कॉन्सर्ट वगैरे वाजवत असतात. आणि तेच मित्रांनो फुल धमाल झाली, कारण जेव्हा DJ लावला ना तेव्हा जेवढे आम्ही वाजवत होतो तेवढे आम्ही DJवरती नाचत होतो. परत मग आम्ही म्हणजे बँजो वाजवला आणि त्याच्यावरती मग आपले जे वाडीतले पब्लिक आहे, गावातले पब्लिक आहे ते नाचत होतं. आणि ते मग 2 वाजेपर्यंत आम्ही फुल धमाल केली. आणि त्याच्यानंतर सर्व आंघोळी करून आता 2:30 वाजता रिटर्नला आले. आणि आता बनवतो आहे आम्ही अंडा राईस आहे. आणि अंडी मित्रांनो मालकाच्या घरामध्ये जी अंडी होती फ्रीजला ते गपचिप चोरून आणलेले आहेत. आणि ते मग आता अंड्यांची आम्ही बिर्याणी म्हणजे असं बोललो ना अंडा राईस बनवतोय. आणि ही मजा आहे ना मित्रांनो वेगळीच असते. आणि आज सर्व एकत्र मिळून ही पार्टी करतोय, तर पाहू.
तर इकडे सुजल आहे. सुजल, काय सांगतोयस?
आमचे हे आचार्य आहेत आजचे.
हा.
27 वर्ष झाले.
आणि?
त्यांचं वय आहे आता 21.
ओके.
मग 27 वर्ष कशी झाली?
हा?
ते
हे वरचं लक्ष लक्ष काकांचं आहे.
7 वर्ष त्याच्या तात्यांची आहेत.
ओके.
हा, तात्यांची.
लक्ष तात्यांची.
होय काय?
आणि हा मग आवाज काय सांगू शकतोस?
अहो काय उठला सुटला टोप घासायला बघतोय एवढं.
आवा काय फक्त आम्ही इथे.
हे आजचे यजमानी आहेत, पण ते चड्डीवर फिरत होते, त्यामुळे बघा यांची चड्डी पण फाटले.
ओके. <laughs>
त्यांना पण उडवायला भेटलंय नाही.
ओके. आणि आपल्या अशोक बद्दल काय सांगाल?
हा अशोक, हा पोरीला मेसेज करतो, त्यामुळे पोरींनी सावध राहावे.
ओके.
आणि हा आमचा कोण तुम्हाला माहितच असेल.
हा आमचा तुक्या, हा खालच्या वाघशिपटीत असतो.
जो बाई हा नको आकाश करा.
कधी बँजोची ऑर्डर लवकर आली तर हा आपला संडासातच आहे आपला.
ओके.
संडासच आहे.
अरे ते जाऊ दे, आपल्या इकडे हे तिघांचं काय?
हे बघा, हे मुंबईत आलेत.
ते मुडदे. तो तिकडे
हे आमचे शंकर देव.
हा भिकार काल्या, हा शंकर देव.
ओके, हे शंकरदेव.
हा, आता विश्रांती करत, नंतर 5ला तिसरा डॉला उघडवल.
ओके. ओके. आणि इकडे खाली?
याला काय झालं माहित नाही.
ओके ओके. आणि तिकडे?
ते बघा सोबत
तिकडे?
Aunty lover.
Okay.
बघ.
एवढा मीठ बरोबर आहे काय?
आणि हा बारका डॉन?
हा हा कल्याणचा डॉन आहे. कुठे पण गेलं तर याला फोन करा, याला
ओके.
एवढा मीठ काय काय बघितलंस का आधी?
मारतात.
<laughs> तर मंडळी, ही आपली रेसिपी चालू आहे अंडा राईस. आणि अंडा राईस बोललं तर मित्रांनो खायला मजाच असते. आणि आपल्या इथे ना हा रोड आहे ना, त्या ह्या रोडला आहेत ना रात्रीच्या वालूच्या गाड्या खूप जातात आणि ते मित्रांनो आहेत ना हे जे भन्नाटमध्ये पळवत असतात. आणि ते आपण काय इथे बोललं तरी काही सांगू शकत नाही, कारण रात्रीच्या गाड्या वगैरे काय नसतात, रस्ता खाली असतो आणि त्यामुळे गाड्या पळवत असतात. तर किती बोललं तरी काय नाही. आम्हाला वाटतं इथे जर काय नाका टाकला असता ना तर 50 एका ट्रिपला 50 रुपये जर गेले असते ना तर मला वाटतं 50,000 रुपये एका रात्रीचे झाले असते. तर असं हे पाहायला मिळतंय, तर पाहू.
माझा बैल आहेत पाठी.
हो बैल, हो. ए, हो बैल.
हा. काय झोपलोय त्यांना.
आई जाऊ.
झोपलोय त्यांना.
मग कसं संडासाचा वास घेतोय, झोपतोय.
ए पाय पण नाही.
पाय पण येते नाकात आले.
अरे गुलाब.
येट द्या थोडी राय आहे. तर आमचं अंडा राईस झालेलं आहे आणि कसं झालंय, टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
थोडं तिखट झालं पण मस्त आलं.
हा, आपले कुक कोण होते आजचे?
लक्षात होत्या.
ओके, तर लक्षात कुक होता. तर इकडं बारकाडॉन खातोय बघा इथे. तर मित्रांनो, हे असा जर बसला ना तर तोंडाची बडबड असते आणि खाताना जरा कमी असते, कारण मित्रांनो त्याला माहिती आहे जर बोलत राहिलो तर कमी संपल आणि जर शांत खाल्लं तर पटापट संपल, म्हणजे अजून 2 प्लेट खाऊ शकतो.